शिक्षक म्हणजे केवळ शिकवणारे नसतात, ते घडवणारे असतात. एका डॉक्टरच्या ओपीडीमध्ये आलेला त्याचा जुना शिक्षक, साधेपणानं जगणारा तो गुरू आणि त्याच्या शिकवणीतून घडलेला सजग सुसंस्कृत विद्यार्थी, ही गोष्ट आहे त्यांच्या हृदयस्पर्शी भेटीची. शिक्षकांचं खरं मोल काय असतं? त्यांचं शिक्षण हे नुसतं पुस्तकातलं नसतं, तर माणूस घडवणाऱ्या बियाण्याचं रोप असतं. ही कथा बघा, शेवटपर्यंत ऐका आणि तुमच्याही आयुष्यात असे गुरु असतील तर त्यांना आजच एक फोन करा. अशीच हृदयस्पर्शी आणि प्रेरणादायक मराठी गोष्ट ऐकण्यासाठी आमचा चॅनेल Ganesh Creation GG नक्की सबस्क्राईब करा. मी दारात आलो, नेहमीसारखे जोडे काढून हातात घेतले आणि ओपीडीत आलो. समोरच एक वृद्ध उभा होता. सर तुम्ही? मी त्या वृद्धाचा हात धरत म्हटलं. कोण? मी तुमचा विद्यार्थी. मी माझं नाव सांगितलं. होय काय? चेहऱ्यात खूप फरक पडलाय रे. तब्येतीनं पण मोठा झालाय. शाळेत होतास तेव्हा केवढा मरतुकडा होतास. सरांच्या बोलण्यावर रिसेप्शनिस्ट तोंड धरून हसली. चला की सर, आत चला. मी हातातली चप्पल रिसेप्शनिस्टच्या काउंटरखाली ठेवत सरांना म्हटलं. नको, तू जा, मी येतो माझा नंबर आल्यावर. सर, नंबराचं काय घेऊन बसलाय? तुम्ही माझे गुरु आहात, माझ्याबरोबर चला आत. अरे नंबराचं काय म्हणजे? सर माझ्याकडे आश्चर्याने बघत म्हणाले. जगात नंबरालाच सर्वात जास्त महत्त्व आहे. तुझा वर्गात नेहमी पहिला नंबर असायचा, पण प्रगती पुस्तकावर मी उत्तीर्ण क्रमांक एकच्या ठिकाणी उत्तीर्ण क्रमांक दोन असं लिहिलं असतं तर तुला चाललं असतं का? नाही ना. माझा साठावा नंबर आहे. म्हणजे माझ्या आधीचे एकोणसाठ जण माझ्या आधी नंबर लावून बसलेत. त्यांच्या हक्काचा नंबर डावलून मी आत येणं बरं दिसतं का? पण सर. तू जा, कामाला लाग. तू बोर्डवर लिहिलेल्या टायमिंगच्या आधी आलास त्याबद्दल तुझे कौतुक. शाळेत उशिरा आलास म्हणून मी छड्या मारायचो तेव्हा मारक्या म्हशीसारखा माझ्याकडे बघायचास. पण आता त्या छड्यांचं महत्त्व लक्षात आलं असेलच. तेव्हा छड्या दिल्या नसत्या तर आता आला असतास तासभर उशिरानं. सिस्टर, यांचे केस पेपरचे पैसे घेऊ नका. मी केबिनमध्ये जाता जाता रिसेप्शनिस्टच्या कानात कुजबुजलो, पण तेही सरांना ऐकू गेलंच. काय बोललास? पैसे घेऊ नको? सर माझ्यावर ओरडले. पैसे तर तुला घ्यावेच लागणार. मी तुझा शिक्षक आहे म्हणून मी काय फुकट शिकवलं नाही तुला. वीस हजार रुपये पगार घेत होतो सरकारकडनं. हां, आता तुलाही जर सरकार पैसे देत असेल तर नको घेऊ पैसे. मी हसत हसत आत आलो आणि पेशंट बघायला सुरुवात केली. पेशंट बघता बघता सी सी टी व्हीमधून माझं सरांकडे लक्ष होतंच. तीन तासात सरांनी बसायच्या किमान तीस जागा बदलल्या असतील. नंबर आल्यावर सर आत आले. आले आले त्यांनी माझा हात हातात घेतला. तो आपल्या छातीवर दाबला आणि सर बोलले, बाळा, मला खूप खूप आनंद झालाय. खूप कमावलंस तू. एवढंही काही नाही सर. नाही कसं? अरे मगापासून मी तुझ्या सगळ्या नव्या जुन्या पेशंटशी बोलतोय, पण एकही माणूस तुझ्याबद्दल वाईट बोलायला तयार नाही. सगळे गुणगानच गातायत. छाती अभिमानानं भरून आली माझी. सर, तुम्ही शाळेत शिकवत होतात तेव्हा तरी कुठला विद्यार्थी तुम्हाला नावं ठेवायचा? समोरच्या माणसाशी प्रेमानं वागायचं, आपलं काम सचोटीनं करायचं, हे तुम्हीच तर शिकवलं आम्हाला. आज या वयातही तुम्ही तुमची तत्व सोडायला तयार नाही. मीही त्याच तत्वांनी जगतोय. त्यात विशेष काही नाही. प्रेमाने जर व्यवहार केला तर जगणं सुंदर होतं, हे शिकवतं तेच तर शिक्षण. तू शाळेत होतास तसाच आहेस, खेड्यातला साधा सरळ मुलगा. आता आयुष्यभर हा विद्यार्थी असाच राहू दे, असा आशीर्वाद द्या. मी म्हटलं आणि सरांच्या डोळ्यात पाणी तरळलं. आई बाप आणि शिक्षक यांचं असंच असतं बघ. मुलं वाईट निपजली तर त्यांना वाईट वाटतं आणि मुलं नीतिवंत जन्मली तरी त्यांच्या डोळ्यात पाणी येतं. पण असे आनंदाश्रू आजकाल दुर्मिळ झालेत रे. सर पुढं बरंच काही बोलत होते आणि त्यांचा विद्यार्थी भान हरपून ऐकत होता. वाटत होतं सरांचं हे बोलणं कधी संपूच नये. असं शिक्षक मिळणे म्हणजे भाग्यच नाही का? दुसऱ्यांच्या मुलासाठी अश्रू गाळणारे शिक्षक आजही असतील का? तर मित्रांनो, आजची स्टोरी तुम्हाला कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओज बघण्यासाठी तुम्ही आपल्या या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.